5 लाखामध्ये मंडळी, फक्त 5 लाख डाऊन पेमेंट भरून नवीन घरामध्ये तुम्ही जाऊ शकता. पुण्याच्या अगदी जवळ असणार आहे. माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला भेटणार आहे. तर काम असा हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. आम्ही काय एजंट ब्रोकर नाहीये. तुमच्या घरामध्ये तुम्हाला फक्त 5 लाख देऊन तुम्ही राहायला जाऊ शकतात. पुण्याच्या अगदी जवळ असणार आहे. बाजूला हायवे रोड बघू शकतात. सगळं काय या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी गरज आहे की हा व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची या प्रॉपर्टीची, 5 लाखाच्या घराची. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता Pune Property Views real इस्टेटचे YouTube channel आहे. जसं मी टायटल मध्ये सांगितलं आपल्याला 5 लाखाचे घर कसे काय असणार आहे, पण त्याआधी तुम्ही हे जाणून घ्या की तुमच्यासाठी आम्ही कमीत कमी बजेटचे प्लॉट म्हणजे जागा आणत असतो. तसंच बघायला गेलं नवीन नवीन घरं सुद्धा आणत असतो, पण आपण काही व्हिडिओ बघत नाही संपूर्ण. एक कसं तरी वाटतं मला, लोक टायटल बघूनच कॉल करणार आहे की 5 लाखाचं घर कुठं आहे आणि कसं काय असणार आहे त्याच्यामध्ये. तर मंडळी असं करू नका. अजून एक काम करायचं तुम्हाला की तुम्ही कुठून आम्हाला बघतात, पुण्यातून बघतात, महाराष्ट्रातून बघतात का भारतामधून कुठून आम्हाला बघतात, तर तेवढं कमेंटमध्ये मेसेज करायचं. किंवा इंडियाच्या बाहेरून असले तर इंडियाच्या बाहेरचं तुम्ही करू शकतात. पण मंडळी मला पण असं वाटतं की आज जे घर आलेले आहे ते एवढे कमी बजेटमध्ये आहे की विचारू नका. मी पण आश्चर्यचकित झालं की 5 लाख डाऊन पेमेंट करायचं आणि बाकीचा जो असणार आहे हप्ता असणार आहे टोटल त्याचे रेट जे आहे मी सांगणारच तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळी माहिती देणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही एकच काम करायचं मंडळी, तुम्हाला अजून एक प्लॉटची माहिती देतो मी तुम्हाला, इन्फॉर्मेशन प्लॉटची देतो. बघा, हे जाहिरातीचा व्हिडिओ नाहीये, मी काय स्टेट एजंट ब्रोकर वगैरे नाहीये. वाटलंच तर तुम्ही नंबर चेक करू शकता, बाजूला नंबर आहे का डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नाहीये. मी तुम्हाला डायरेक्टली आपल्या जवळ जे आहे 3,80,000चे प्लॉट आहे. कुठं असणार आहे? यवतला असणार आहे. 43 किलोमीटर अगदी हायवे रोड बघू शकतात. या हायवे रोडच्या बाजूला 2 किलोमीटर ते आर झोनचे, रेसिडेन्शियल झोनचे, रहिवासी झोन असलेले प्लॉट आहे. आणि तिथंच जे 3,80,000चा रेट दिलेला आहे किंवा 5,80,000चा रेट दिलेला आहे किंवा 4,80,000चा रेट दिलेला आहे, पण त्या प्लॉटमध्ये आपल्याला दोन दोन पाण्याचे विहीर, प्रत्येक प्लॉटमध्ये पाण्याचे कनेक्शन, लाईटीचे खांब, 30-30 फुटाचे रस्ते, हे सगळं दिलेलं आहे. पण मंडळी, आपल्याला जे आहे पुणे सोडून कुठं जायचं नाहीये, बरोबर ना? तर काय करणार मी पण, मी तुमच्यासाठी येत राहतो, व्हिडिओ बनवत राहतो, सांगत राहतो. इथं तुम्हाला एकदमच कमी भावामध्ये 3.80च्या दरामध्ये तुम्हाला 1000 स्क्वेअर फीटचे घर बांधण्यासाठी प्लॉट भेटणार आहे. पण आपण ऐकणार नाही. आता राहिला तो घराचा प्रश्न, तर ह्याच 3.80च्या जागेवरती तुमच्यासाठी फक्त 12 लाखामध्ये 1 BHK 400 square फीटचे यवतमध्ये घेऊन आलेला आहे. आता ते घर कसे काय असणार आहे, त्याचा सॅम्पल व्हिडिओ दाखवा, हे असे लोक बोलणार आहे. तर त्याचा पण सॅम्पल व्हिडिओ असणारच आहे, पण पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तो सॅम्पल घराचा व्हिडिओ दाखवणार आहे. त्याच्यामध्ये जे ओनर असणार आहे, बिल्डर असणार आहे, ते संगतमध्ये असणार आहे, ते संपूर्ण आपल्याला त्या 12 लाखाच्या घराबद्दल माहिती देणार आहे. RC बांधकामच असणार आहे. त्याच्यामध्ये बघायला गेलं 400 स्क्वेअर फीटची जागेमध्ये बांधकाम झालेले हे घर असणार आहे. पण पुण्यापासून फक्त 43 किलोमीटर अंतरावर ही प्रॉपर्टी आपल्याला योग्य दरामध्ये भेटणार आहे. आता जे डाऊन पेमेंट असणार आहे तर तो 5 लाखच आम्ही ठेवला. बाकीचे जे 7 लाख जे असणार आहे, ओके, जे 7 लाख असणार आहे ते तुम्हाला हप्त्यामध्ये पेड करायचे. आता जे हप्ता असणार आहे, हा 2 लाख पण ते बोललेले ते बरं, त्याच्यामध्ये पण अजून केलेलं आहे, 10 लाखाचा पण घर दिलेला आहे आणि 12 लाखाचा पण घर दिलेलं आहे. चला 5 लाखच तुम्ही डाऊन पेमेंट करा आणि 5 लाखच फेड करा. दुसरा जे असणार आहे 12 लाखाचं घर असणार आहे, तो पण आम्ही दाखवणार आहे. कितीतरी लोकांना जम्पिंग झाला असेल की हे 5 लाखाचं घर बोलले आणि 7 लाख फेड करायचं. अहो, आमचे जेवढे प्लॉटिंगचे व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये फक्त 50% डाऊन पेमेंट आणि बाकीचा सुलभ हप्ता असतो. आणि डायरेक्टली खरेदी खत, 7/12, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट सगळं काही तुम्हाला आम्ही देतो. पण तरी पण लोकांना प्रॉब्लेम काय माहिती का, पुणे सुटणार नाही, झोपडपट्टी एरियामध्येच पाहिजे. आज इकडं सगळं मोकळं मोकळे वातावरण चांगलं आहे, पाणी हवा, क्लायमेट सगळं चेंज झालेले. बघायला गेलं हायवेच्या अगदी 2 किलोमीटर बाजूला ही प्रॉपर्टी आलेली आहे. आता किती लोक आम्हाला कॉल करतात, किती लोक संपर्क करतात ते बघू आपण. पण मी एवढं बोलणार आहे की 75% जे आहे सेल आउट झालेलं आहे, बाकीचे थोडेसे प्लॉट राहिलेले. पण आपले पुणेकर लोकांनी जे आहे जास्त खरेदी नाही केलेली इथं, सांगतोय मी तुम्हाला, बाहेरच्या लोकांनी येऊन खरेदी केलेली आहे. तर मंडळी विश्वास ठेवा, आज आपल्याला थोडस बाहेर निघायची जरूरत आहे आणि निघा, एक चांगले फ्युचर भविष्य तयार करा. आपण भेटू पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. तुम्हाला बुकिंग करायची असेल, तुम्हाला यायचं असलं तर आमचे कितीतरी व्हिडिओमध्ये नंबर आहे, थेट तुम्ही आम्हाला संपर्क करू शकतात किंवा कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात की साहेब बुकिंग करायची आहे, नंबर तुमचा पाठवा, तर मी जरूर माझा स्वतःचा नंबर पाठवणार आहे तुम्हाला. भेटू आपण या आपल्या लाडक्या आवडत्या Pune Property Views. मी कासिम शेख आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे.